तमाशा मंडळ. अरे वा,
जिसको ढूंढते गली गली.
तेरी मावशी रस्ते में मिली.
साले तमाशावाले रस्ते मिली. बाई या ठिकाणी आलो, तुमचा कार्यक्रम बाहेरून पाहिला, परंतु आम्हाला ते पाहिजे हो.
हो.
काय पाहिजे रे?
हा एक अर्ध सॅम्पल दावा बर का.
टेम्पल साला टँगून काटली पिराणी कधी मुली पाव द्याव.
हा, मुली मुली
मुली.
हा तुमच्या मुली.
अगे दीपाली,
हा काय नाव आहे?
दीपाली.
कुकडी चपाली.
अगे शिल्पा,
ओ हो, काय नाव आहे? वारे शिल्प्या. इकडे मार फटाक.
अगे शांता,
ओ शांता, आमचा काही जाणता आमले कल्लाच भर पाणी आणता का तुमचं तुमचं स्थानता?
जी. कुछ नहीं जानता. मोटू मी पाणी आणलं असतं.
आ मग काय झालं?
मा मटका फुटून गेला.
मटका फुटून गेला. मी पण तिथंच होतो.
काय झालं होतं?
मटक्याला असा उभा तडा गेला होता. ओ
अगे मनोरंबा.
मनोरंबा बाई मनोरंबा करात पुढे लंबा दाव बर देऊ का कलमी आंबा.
जी. जी.
बोलू का?
हा
अगे इमला आणि कमला.
आ काय नाव आहे
इमला.
आणि तुझं नाव?
कमला.
आ ये मला आणि ये तुला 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 आणि ती मला.
अगे पुष्पा,
काय नाव आहे?
पुष्पा.
आ पुष्प नाम समके फ्लावर समझे क्या?
भला समझाए क्या बाहेर है मैं झुकेगा नहीं साला.
आ पायर है झुकेगा नहीं साला, हम भी क्वेश्चन नहीं साला.
अगे सोनाली,
सोनाली तो आ, कोण आली कोण आली?
जी.
अगे करू नका.
बापरे, काय नाव आहे?
करू नका.
मग कवा करा? आ, आ, कवा नका करा, मग बुरा लागू द्या.
रमेश, बुरा लागू देवापेक्षा एक काम करणार, कुलूप मारले ना.
हा बापरे, कुलूप मारल्या आणि चाबी मन पादी द्या.
अजून एक बाकी आहे.
बघ
हा कोणती?
गोदी.
गोदी आहे का? काय नाव आहे?
गोदी.
गोदी.
जी.
गोदी.
जी.
तुनी माहिती तिने माहिती फोडणी डायरी.
आमनी माय काय रिकामी नाही.
हा काय?
आणि मग नाव काय? लिंबू.
बापरे, तू नाव काय?
लिंबू.
लिंबू.
हा.
भाऊ नाव काय?
काय?
गाजर.
सुरुवात आहे गाजर सुकावाने.
हा मुया.
मुया चांगला पोसाय राहिला.
आ रताड.
रताळ बी घे.
कस काय गय? चांगलं पाणी घाली आलं ना रताड.
रताळ.
वा तो काय आ, तो खिरा.
खिरावी पोसाय राहिना भाऊ.
आणि तो कोण आहे?
कोण?
तो कांदा आहे गोल.
कांदा. आणि तू?
लाल कांदा.
आणि तू?
लोसण.
सगळ्या मुली आल्यात.
आल्या का?
हो.
आल्या हो.
का बाई तुम्ही सर्व मुली आल्या सर का मला संख्या मोजू द्या.
हा.
चार दोन आठ आणि दोन दहा आणि एक अकरा. अकरा मुली. तुमचं काही शिक्षण वगैरे झालेलं हो?
मग हो.
किती झालेलं आहे?
बारावी.
हो बारावी झालेलं आहे.
हो.
I am also graduate.
O क्या?
I am also graduate. I am well educated person.
का हो?
He is a poor guy and he is very bad person.
इकडे का हो?
आ
तुम्ही असे का असे?
आ
तुम्ही असे का असे?
हा आम्ही टेकून ये करू ये करू.
करूया.
आव
बारावी शिकेले.
बारावी भरपूर शिक्षण झालं हो.
हा. हा.
बाई तुम्हाला काही प्रश्न केले तर उत्तर येईल का?
काय? मग हो?
येईल का? तुम्हाला ते येतं का?
ते काय हो?
हा का कागू?
ते काय? आम्हाला गु खायला लावतो का?
तसं नाही, बाराखडी येते का?
अहो कसं बोलता राव, पहिली दुसरी मध्ये होते ना तेव्हा येत होती, पण आता येत नाही हो.
हा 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 बापरे, लहानपणी येत होती, आता आवड मोठी टेम्पी झाली तरी बी येत नाही.
हा. नाही येत आता.
येत नाही?
नाही.
मी शिकवून देऊ का?
शिकून द्या.
हा कसं म्हणायचं?
कसं?
माझ्या मागून म्हणायचं.
हा.
अ आ ई.
आ!
अकरा दहा.
दहा.
आवाज बी निघत नाही त्याचा, एकटाच आवाज जड पडतो. हा
हा.
अ.
आ!
जोर मा मागे पुढे नाही म्हणायचं. अ आ ई.
आ! आ! ई.
वा काय जोरात म्हणता हो.
भाऊ मुली कशा आहेत?
आ काय खावाडता हो तुम्ही? डेपला आले का? हा आता सरलाट म्हणा, पाठ झाली ना?
हा हा.
जोरात म्हणता, स्पीड ना, कुठं थांबायचं नाही, डायरेक्ट ब्रेकच मारायचं नाही.
थांबायचं नाही कुठंच. नाही.
अ आ ई उ न
अ आ
तू साला त्यातले बारा गडी शिकाडा ना का इंग्लिश पिक्चर मध्ये चलती ना?
हा.
अरे बारा गडी कशी राहत नीट ऐक. ऐका बाई, त्याची बी काही चुकी नाही, चुकी तुमची. शिक्षण झाले आणि तुम्हाला खुशाल बारा गडी येत नाही. ऐक रे ओ चोंग्या, ऐक.
हा.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम.
आहा.
हा बरोबर आहे. बरं बाई, गाणे बाहेरून ऐकले, बऱ्यापैकी आवडले. अजून दोन चार गाणे ऐकवा, आम्ही तुम्हाला पैसे काढून देऊ.
हा, लयच वाढलं भाऊजी बरं का.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. तर.